बलवा पुण्याचे सोनार, नक्की घडवा नक्तेदार, माझे अंबाचा बाई अलंकार, बामणी सिंगार.
आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रामकृष्ण हरी माऊली. आनंदवारीमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा लुक आहे आपला रखुमाईचा. तुम्हाला आजचा लुक कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि चला, वारकऱ्यांसोबत आपण वारी करूया. आपण आलोय बरड ते नातेपुते पर्यंत. किती वेळ आता नातेपुतेला? थोडंच राहिले का? आज लवकर आलात काय? नाही नाही, 8 किलोमीटर नातेपुते राहिलं. 7 वाजता तरी. माऊली, तुम्ही ही एक दिवस नक्की या वारीमध्ये, कारण वारी म्हणजे काय तर स्वर्ग. स्वर्गात पण सुख आहे असं ऐकलंय आपण, पण मी अनुभवते स्वर्गातलं सुख. स्वर्ग काळा का पांढरा बघितला आपण?
नाही.
वर गेलेलं कोणी सांगायला आलं स्वर्ग कसा आहे? पण स्वर्ग कसा आहे तर वारी सारखा आहे, बरोबर ना? जात धर्म काळा पांढरा काही बघत नाही आपला विठू. विठूला फक्त भक्तीची ओढ आहे, बरोबर ना? राम कृष्ण हरी माऊली.
ते ब्लॉक कर लुगडं घे ना ते. पदर घे का?
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली.
हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ. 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 हसत खेळत बाई मी लावली तुळस. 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 तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. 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 हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत बाई मी लावली तुळस.
संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मना येई भरून, रूप पाहुनी मना येई भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येई भरून, मन येई भरून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. रामकृष्ण हरी माऊली. आता पोहोचले आपण बरोबर नातेपुते या ठिकाणी. आपला प्रवास झालता बरड पासून चालू, आता येऊन पोहोचले आपण नातेपुत्यात. कसा चालण्यामुळे, ह्यांच्या अभंगामुळे, गाण्यामुळे आपण कधी पोहोचलो हे देखील काही कळत नाहीये. खूप छान वाटते वारी करून. तुम्ही देखील एक दिवस का होईना वारी करावी अशी माझी खरंच मनापासून इच्छा आहे. बघा, एकदा एकदा तुम्ही वारीत आला तर अख्खी वारी आयुष्यभर तुम्ही करण्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण लोकांचा दृष्टिकोन हा आहे की वारी केली एक दिवस चालली, एवढं आपण चालू शकेल का, आपले गुडघे दुखतात. असं काही नाही. 95-95 वर्षाच्या आजी वारी करतात, एवढं मोठं चालतात, त्यांना काहीही होत नाही. बरोबर ना? मग आमच्यासारखी दिंडी केली पाहिजे. महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा अभिमान आपली वारी. पांडुरंग ज्याच्याकडनं वारी घडून त्याची इच्छा आहे बाबा ह्याच्याकडनं वारी घडवली पाहिजे, तो त्यालाच बोलवतो. बरोबर? त्याची इच्छा असेल तर तो सगळ्याला बोलवतो. आपण दरवर्षी म्हणतो काही जण की ह्यावेळेस वारी करावी, पण तो येत नाही. जर पांडुरंगाच्या मनात आलं त्याच्याकडनं वारी घडवून आणायची, तो कसाही करून त्याच्याकडनं वारी वारी घडवून आणतो. रामकृष्ण हरी माऊली. चला आता ह्या दिंडीत मिक्स होऊया. आपल्या आमची दिंडी गेली 211 पुढे. अरे दादा, संसाराचा ध्यास धनी द्याव सोडून, संसाराचा ध्यास धनी द्याव सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्या हो सोडून, संसाराचा ध्यास धनी द्या हो सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन ये भरून, रूप पाहुनी मन ये भरून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा द्या हो धनी, संसाराचा ध्यास धनी द्या हो सोडून, संसाराचा ध्यास धनी द्या हो सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. रामकृष्ण हरी मंडळी. बाबा छान वाजवतो. रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. हा अभंग होता संत सोयराबाई यांचा, म्हणजे आपल्या चोखा महाराजांची बायको संत सोयराबाई यांचा हा अभंग होता. रामकृष्ण हरी माऊली. पावसाळ्यामध्ये समुद्रकिनारी फिरण्यापेक्षा, डोंगर दऱ्या खोऱ्या फिरण्यापेक्षा एका वर्षी वारी करून तर बघा. आयुष्यात ना कधी तुम्ही डोंगर दऱ्या खोऱ्याला जाल ना समुद्रकिनारी जाल, पांडुरंगाची वारी हीच आपली आयुष्याची वारी. रामकृष्ण हरी. बीचवर फिराय घेऊन जाणाऱ्यापेक्षा वारीला घेऊन जाणारा हवा. रामकृष्ण हरी माऊली.
आपण पोहोचलोय नातेपुत्यामध्ये. आळंदीपासून प्रवास चालू झालेला, आज नातेपुत्यात येऊन आहे. आता आपला प्रवास असणार आहे पंढरपूर पर्यंत, कारण पांडुरंगाच्याच मनात आलं की सायलीकडून वारी घडवावी. लोक नावं ठेवतात की फेमस मिळव काय सहानुभूती मिळवण्यासाठी येते, असं काही नाही दादा. मागच्या वर्षी नाव नव्हतं तेव्हाही वारी केली आहे, पण ती जेजुरीपर्यंत केली. ह्या वर्षी पूर्ण वारी करायचं आम्ही ठरवलं आणि त्याच्या पावलावर पाऊल टाकत चालले. त्यामुळं एखाद्याला नावं ठेवताना जरा त्याची पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं आहे. दादा, मला जे नावं ठेवतात ना की त्यांनी जरा स्वतःला विचारा की आपल्याला अभंग येतात का. सायली फक्त दिखावासाठी वारी करत नाही. जर मी वारी दिखाव्यासाठी केली असती तर ना मला अभंग आला असता, ना मला ओव्या आल्या असत्या, ना मला गवळणी आल्या असत्या. सगळ्या संतांची माहिती मला आहे, म्हणून आज मला पंढरपूरची ओढ आहे. उगाच तिथं बसून मला नावं ठेवण्यापेक्षा ना दादा एखादा अभंग पाठ करा, काहीतरी चांगलं म्हणा ना. सायली खरंच काहीतरी चांगलं करते, असंच करत राहा. काय नाही, सहानुभूतीसाठी चालली आहे, फलानाच चाललीसाठी, ढुसकानासाठी चालली आहे. माऊली देवाच्या दर्शनाला चालले, त्याला कधी नावं ठेवू नये असं म्हणतात. सो प्लीज चांगल्या प्रतिक्रिया द्या, जशी मी तुमच्याकडे लक्ष नाही देत, कारण वाईट कमेंट करण्यापेक्षा चांगल्या कमेंट करणाऱ्यांची लोकसंख्या माझ्याकडे खूप जास्त आहे. रामकृष्ण हरी माऊली. विनंती ही माझी ऐका कारभारी, ती चुकवायची नाही पंढरीची वारी. सदा संकटात तो देईन साथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ. पांडुरंगा मी तुला भेटायला लागले, पण पांडुरंग ह्या सगळ्यांमध्ये आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, चालती पंढरीची वाट. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात दंगला. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला.
रखुमाई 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 चालले पांडुरंगाला भेटायला. रखुमाई चालले पांडुरंगाला भेटायला. पांडुरंग आमचा असा की तो मला येईना न्यायला. मला म्हणतो तू चालत ये, वारकऱ्यांसोबत ये तू. वारकऱ्यांसाठी मोफत चार्जिंग सेवा इथं उपलब्ध असते की अशी गाडी असते जिथे की चार्जिंग पॉईंट असे लावले जातात आणि प्रत्येक वारकरी येऊन इथं मोबाईल त्यांचा त्यांचा चार्ज करतात. अशा खूप सुविधा सरकार त्यांना देतो किंवा लोक स्वतःच्या स्वइच्छेने देतात. तर अशा खूप आपण तुम्हाला सोयी दाखवण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी माऊली. तेल नाही का खोबरेल तेल? गुडघे दुखत असतील ना?
नाही बाई.
मग काय हे दुखतं का?
नाही नाही, काय एका लालून यायचं चलू काय दुखायला काय म्हणजे लावून चलत गेलं लागत बाई.
काय दुखतं तुझं? हा?
चला लागत का लालून गेले चलत चलत.
आजी तरुण वयात काय भारी दिसत असतील का? आजीच्या डोळे तर घारे आहेत, घारे. आ? आ? पाहतोय का बाबा?
काय ना सायली पाटील का? हा, लुक लय भारी केलं बानू सारखं ते. लुक लय भारी केलं म्हणलं बानू सारखं.
ये का आजी इथं इथे. माय पित्याची सेवा पुंडलिका
पाय बरं किती
भक्ती पाहिली गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली गोऱ्या कुंभाराची.
आपला वाजिनार कुठे आहे? वाजिनार कुठे गेला आपला? आपले बबन महाराज कुठे गेले?
महाराज गेले पाणी प्यायला गेले.
माझी आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती. मला ग. मलवा ग पुण्याचा सोनार, झुब घडवा ग नक्षेदार. माझे आंबाचा बाई अलंकार, बामणी सिंगार. माझ्या देवीचा बाई अलंकार, बामणी सिंगार. माझी आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती. बलवा पुण्याचे सोनार, नक्की घडवा नक्षेदार. माझे आंबाचा बाई अलंकार, बामणी सिंगार. माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार. माझी आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती. बलवा पुण्याचे सोनार, पुतळ्या ग घडवा नक्षेदार. माझ्या आंबाचा अलंकार बाई बामणी सिंगार. माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार. माझी देवी ग काय काय लेती, माझी आंबा ग काय काय लेती. बलवा पुण्याचे सोनार, कोरले घडवा ग नक्षेदार. माझ्या आंबाचा अलंकार बामणी सिंगार. माझ्या देवीचा बाई अलंकार बामणी सिंगार. माझी देवी ग काय काय लेती, माझी आंबा ग काय काय लेती. बलवा पुण्याचे सोनार, बाजूबंद घडवा ग नक्षेदार. माझ्या बाई अलंकार बामणी सिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार.
माझ्या अंगाचा अलंकार बाय बामणी शिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाय बामणी शिंगार.
माझी अंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती.
माझी अंबा ग काय काय देती न माझी देवी ग काय काय देती.
हलवा पुण्याचे सोनार, कमरपटा घडवा ग नक्षीदार. माझी अंबाचा बाई अलंकार बामणी सिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार.
माझ्या अंबाचा अलंकार बाय बामणी शिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाय बामणी शिंगार.
माझा आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती.
माझी आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती.
बापाच्या गळाला आमचा. माझा आंबा ग काय काय लेती, माझी देवी ग काय काय लेती.
माझी आंबा ग काय काय लेती न माझी देवी ग काय काय लेती.
बलवा पुण्याचे सोनार, पैंजण घडवा ग नक्षीदार. माझे अंबाचा बाई अलंकार बामणी सिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार.
माझ्या अंबाचा अलंकार बाय बामणी शिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाय बामणी शिंगार.
माझ्या अंबाचा ग अलंकार बामणी सिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाई बामणी सिंगार.
माझ्या अंबाचा अलंकार बाय बामणी शिंगार, माझ्या देवीचा अलंकार बाय बामणी शिंगार.
बोल अंबा माता सदानंदीचा बोल भवानी माता की.
की जय, जय. असली भारी गाणी गाती का ताई तू? असलं जर ग्रुप मध्ये असेल ना लय भारी वाटत गाणार, डान्स बिन्स करत जात माणूस. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन.
अग आषाढी
वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन.
आणि
पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येई भरून, रूप पाहुनी मनी येई भरून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. झालं बाबा, झालं. रामकृष्ण हरी माऊली. आनंदवारीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आता आपण पोहोचलो आहोत प्रॉपर नातेपुत्यामध्ये. आपली वारी किंवा दिंडी चालली तिच्या तिच्या ठेप्यावरती, म्हणजे विसाव्याला. आणि आता आपण झालो आपल्या ठिकाणी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझ्या काही चुका वाटत असतील तर मला कमेंट करून नक्की माझ्या चुका सांगा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर चांगल्या प्रतिक्रिया द्या. अजून चांगलं करण्यासाठी मी प्रयत्न करेल. रामकृष्ण हरी माऊली.